पकड. तिकडून चल. त्या साईड, त्या साईड.
मगाशी लिफ्टमध्ये होतो ना म्हणून तो इश्यू होता. लिफ्टमध्ये होतो ना म्हणून तो इश्यू होता.
तुझी छोटीच आहे ना?
हे वाशी.
थांब, थांब, थांब.
आपली ही आहे ना.
छोटे कुठे सगळे मिक्स केलं इथे. वाटते थोडीशी. आलं का नाही कोणी?
एकच आहे कोणतरी. खाली सगळं मोठं आहे.
अरे यार, एवढी छोटी कशी बच्ची?
गाय छाप प्रेमी हाय.
बाबा, हे माझी चांगल्या ब्रँडवाल्या मोठ्या आहेत. लयच बच्चे आहेत.
मोठी वाली जरा ओपन करून बघ.
फॅन, छोटा फैन है वो सामने. हाँ, लेकिन नहीं चल रहा है.
किचन मध्ये त्याच्यात सेल वगैरे नसेल.
स्पीड नहीं है, स्पीड नहीं है, स्पीड नहीं है.
माते, नाश्ता झाला का?
कहाँ से उठाई आपने?
मातेचा नाश्ता पण झाला आणि आलोय फिरायला.
किधर था ये? वही तो ऐसे रखे हुए हैं. ये 2000 वाला भी अच्छा है. 600 का है, बता. काला है फिर भी.
कोणाला कोणाला शॉपिंग करायची आहे या पटापटा पटापटा. ते पण तेवढीच आहे.
और इतना सा है.
ज्यादा टिकता नहीं है, इतना महंगा लेके क्या फायदा?
महंगा का बात.
नहीं है, लेकिन कितका भी किधर है? हां, हे थोडंसं मोठं वाटलं, पण याची आहे पण ठीक आहे. हे काला प्लेन अच्छा है. प्राइस क्या है लेकिन? वो भी 600 में नहीं है.
हाँ, वही मैं बोला, 600 रुपये वो.
ये 350 ची. यार, मला इथे छत्री आवडत नाही.
मग ठीक आहे, कंपल्सरी नाही इथूनच घ्यायला. No problem.
कोण आलं का नाही?
छे लोग, छे.
कोणाची कमेंट?
उमेश गायछाप बस.
मोठी घेऊ का हे? तुझी हरवली आहे ना?
हा. टेंगे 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 टेंगे.
ही छान आहे. घेऊ का मिलिटरी?
मला छत्री हवी आहे फक्त. अरे, ते प्लास्टिक अडकलंय ना त्याचं.
छान आहे बा दिसायला, वेगळी पण आहे आणि छान वाटेल.
आणि पाहिजे तशी पण आहे. रख इधर. कितीची आहे बघ जरा.
500. छान आहे दिसायला पण छान आहे.
ही.
अजून एक घेते.
चलेगा.
साधीवाली घेते का? एक मोठीमध्ये घेते अशी. पैसे किती आहेत तुझ्याकडे? मोठ्याच्यात पण किती? ओ ओ ओ.
ते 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 देते.
कमेंट आलं का नाही कोणाला?
काय नाही, एक नंबरचं लाईक
कोण?
केलंय उमेश दादांनी.
हॅलो, गुड मॉर्निंग उमेश दादा. कमेंट पण वाचत जा. ही कशी आहे? पण लई छोटी वाटते.
असं वाटतं बगीच्यामध्ये आली आहे.
ला, ला, ला.
माते नेटवर्क नाही अहो, नीट दिसत नाही. हा, तो थोडासा इश्यू होणार नेटवर्कचा. कोई नाही.
ए, 600ची मार टोपी. आवडलेल्या गोष्टी सगळ्या महागच कशा असतात? हा.
तू हातच अशा गोष्टींना लावते, काय करणार?
हिला 500. Oh my God, oh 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 my my. यार, साधी सुधी नाहीच का? माय गॉड, ही तर अजूनच महाग असेल. 350.
काय?
एवढी तर हवी ना. छान आहे, चल ही घेते.
कितीची आहे?
ही छान आहे. 350ची.
काहीच नाही ना त्याच्यात, ना कलर आहे ना पॅटर्न आहे.
हां, आहे की 400 रुपयाची आहे. 350ची नाही, 400ची आहे. डबल आहे, मस्त आहे.
चालेल.
छान आहे पण पॅटर्न छान आहे. तू ही ठेव किंवा ती ठेव, कुठली ठेव.
मला फक्त छत्री पाहिजे.
मला ठेव मिलिटरीवाली. चालेल, दोन घ्यायच्यात.
ते तर दोन अशी पण घ्यायची होती. रख.
गुड मॉर्निंग सर्वांना. गाईज, पटापट. याला तर दांडच नाही पकडायला. हा.
Plastic madam, plastic.
चला, लवकर लवकर छान छान कमेंट करा.
वा पुढे, आम्ही येतो.
हां, बरं, मला आहे ना माझं मी हां, मॅट नाही घ्यायची.
मॅट घ्यायची आहे?
बघते काय काय नवीन नवीन आता आलं वेळ द्यायला पाहिजे थोडाफार.
इतका वेळ पण नको देऊ की माझी झोप मोडेल.
एवढं आले वेळ काढून सगळं एक एक सेक्शन फिरूया. रुमाल वगैरे घ्यायचं सेक्शन रुमाल घ्यायचे. बॅक सेक्शन नेट पण चालू करायचं.
माते मिस you. पाय लागू.
किती चालू करा.
गायछाप आहे.
लाईव्ह मध्ये गायछाप मिळू द्या मला, गायछाप मिळू द्या. इकडे मॅट आहे. चलो रिटर्न रिटर्न रिटर्न. यहाँ से घुसते. आजा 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 आजा. काय?
दोन लोक आहेत.
दोनच.
आधी सहा होते, मग चार झाले. असं काही घेऊ नको.
ओके, छान आहे गणपती.
पाय पुसायला.
पाय पुसायचंच आहे. खूप सुंदर आहे पण.
कसं तरीच वाटेल ग. एवढ्या चांगल्या मॅटवर आपण पाय पुसणार.
अरे पैसे कमी आहेत.
हे एकच घे, चांगलं आहे.
दुसरं अजून शोधते तसंच, पण एकच आहे ती. खूपच सुंदर आहे ते.
सिंगल पीस आहे ना म्हणून.
हा सिंगल पीस आहे. हे पण छान आहे.
नको भेटते ते.
इथं ती नेट पण आहे. पंधरा असेल.
मैंने तुला
आणि हे एकच कलर आहे याच्यात. खूप सुंदर वाटते पण हलका आणि फुलकं एकदम छान आहे.
परत सेमच भेटला का तुला?
नाही नाही, घेतलं नाही, भेटलं.
हम्म.
याच्यात कलर शोधत होते मी. सुंदर आहे पण.
ते एकुलतं एक पोरग आहे.
वाव.
हे पण मस्त आहे.
बाथरूमच्या बाहेर टाकायला एक घेऊया का?
हम्म.
रबर टाईप दर्जात पण टाकू शकतो. छान आहे.
एक दरवाजात आणि एक.
मस्त आहे ना?
हम्म.
हे असं वाढव का म्हणून असं मध्ये आलं तर नाही.
चल, मी तुला आधीच बोलली होती.
मला दिसलं तर मी कंट्रोल नाही करू शकत.
हे फ्रीजला लावायचं ना? सुपली मम्मी सुपली. नको.
गरज नाही. कोण आले का नाही? वाढले का नाही?
नो, आता तर एकच राहिलंय.
यायचं.
हे घे.
थांब थांब, घेते, बघते जरा क्वालिटी.
क्वालिटी.
क्वालिटी बघितली जाती मॅडम.
आतून ठेव ना इथे. लागलं का नाही?
लागलं तर मी गुच्छी मारणार.
आप यहाँ पे अहिंसा नहीं कर सकते. काय ते? फ्लावरसाठी. हा फ्लावर पॉट आहे.
प्लास्टिकचं आहे टोटल. 99. कुठला चांगला वाटतो?
ग्रेवालं. तशी डिझाईन युनिक आहे ना. आपल्या घरी फ्लावरच नाहीये.
फुटणार नाही. हाय वरती येत.
गणपतीत.
फुटणार नाही.
त्याला घेऊन येतो, हरवतो पटकन.
सोपसाठी.
तू ये बाबू इकडे.
त्याने काय होणार?
साबण ठेवायला.
वा, असं वाटतं चॉकलेटचा ते साचा आहे, आईस्क्रीमचा साचा आहे, सॉरी.
आईस्क्रीमचं मोल्ड आहे.
ये
हाँ पापा, जाओ जाओ, जल्दी जाओ, पापा को ढूंढो, फटाफट जाओ.
ये ये.
हाँ.
या डिमार्टमध्ये जास्ती व्हरायटी असं नाही वाटत.
मोठं आहे ना डस्टबिन.
एवढूसा, त्याच्यात कचरा तरी पुरेल का?
छोट्या मुलांचा. अरे अभ्यास घेतला मोठा केला बघायचं. खूपच सुंदर आहे.
चल चल, इथून बाहेर निघ. ते काय नाही आपल्या कामाचं.
सगळं कामाचंच आहे.
नाही, काहीच कामाचं नाही.
सगळे पैसे कामाचे आहे.
मुम्मे मसाजर आहे डोक्याला.
अरे ते डोक्याचं नाही आहे.
डोक्याचाच आहे बाई.
काय का ठेव, नको.
49चाच आहे.
काय यूज करणार आहे? त्यांच्याकडून केस उडवायला आणले तुम्ही.
ह्याच्याने ब्लड सर्क्युलेशन वाढतं, म्हणजे फ्लो होतं सगळे.
अरे काय पण खोललेलं नाही का पीस एखादा? किती लोक आले का नाही?
स्टोरेज बॉक्स आहेत दोनच.
हे लाज वाटली पाहिजे सीसीला. मला राग येतो.
नाही वाटत, आता काय करणार? लाजा वाटू द्या लाजा.
राग येतो.
ओ हो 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 हो. ही ही ही. आता मला फिरून यावं लागेल.
कुठल्या सेक्शनला जायचं होतं, कुठल्या सेक्शनला आलं?
चल, काय नाही. आगे बड. बॉटल.
ना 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 ना. चलो आओ हम चले, चलो सभी चले, चलो वहाँ हम पोहोचे, हम ये कर सकते हैं. झालं ते फिरून, चल इथे.
इकडे काय बॅग आहेत मोठ्या मोठ्या.
त्या साईडलाच चल. गम घ्यायचाय गम का?
हा कितीच आहे? अरे हा पण तर महागच आहे.
ए नको घेऊ ते, त्यापेक्षा एसी लावून आरामात बस. इथे ब्लूटूथ हेडफोन्स पण भेटतात मम्मी. अरे 50 वाले.
किती वाले? अच्छा ते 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 काम चला माल.
घ्यायची का? अरे सॉरी, चल. मी फक्त ही प्राइस वाचली, हे कुठे वाचलंय? नाही तर मी खरंच घेणार होती.
200.
बस.
कशाचं ते?
मम्मी पर्स बघ कांचनसाठी चांगली. नाही येते सोड, ये बाहेर. मम्मी माझ्यासाठी बघ ना एक ऑफिसलाच आहे. बघ बघ.
कोणासाठीच काही गरज नाही सध्या, बघतीस ना.
हे बाई रेडवाली. प्लेन आहे बघ, जाऊ दे.
प्राईस पण तेवढे 1000.
तुम्ही बसा हो पैसा पसरा. मम्मी इथे 500-600च्या बॅग आहेत. चल चल. तेच मी पण म्हणते.
आणि छान आहे.
ट्रेक.
600 मध्ये मला काहीच नाही.
ह्याच्यात थोडीशी अजून मोठी असली पाहिजे ना ग, काही एवढीच असते.
नाही, एवढी ठीक आहे. एका माणसाला ठीक आहे, म्हणजे थोडी वाटते बाई, म्हणून तर ती 600ला आहे. छोटी तशी आकाराने एकच पाऊच आहे ना.
कुंकू घ्या कोणी काळ मणी.
एकच पाऊच 600 पण ओके माझ्या मते 600च्या मानाने.
एकाच ह्याच्यात तू काय काय टाकणार मम्मी?
एका माणसाचं सगळंच बसणार. 600ला ओके असं मला म्हणायचं.
हां, ते तर आहे, ते 600 रुपयाला तर बॅग्स आहेत. अप्रिसिएटेड.
घेऊया का एक? हा पण कलर चांगला आहे त्याचा.
पण ती
सेम कलर 1500 आहे.
नाहीये.
डबलच झाले डायरेक्ट प्राईस. क्वालिटी वेगळी आहे ना.
वही तो.
शी घ्यायची 600ची, चांगली आहे माझ्या.
700ची 99 ना?
घ्यायची का?
एक घे.
सध्या कुठे जाणार ट्रेकर?
मम्मी, 8 ऑगस्ट.
बसणार नाही. आपल्या तीन माणसांचे खूप मोठी घ्यायला लागणार.
ती आहे आपल्याकडे ऑलरेडी.
हा.
चल.
सिस वाजलं का?
दोनचा पाडा करतोय तुझा सीसी.
अरे देवा, काय म्हणायचं?
6, 4, 2.
म्हणजे?
याच आकाराने चाललंय मगाचपासून. आता एक आहे. परत चालू करणार मम्मी.